अखंड मराठा समाजाच्या वतीने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज त्यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांच्या उपोषणाची सरकारनं दखल घेतली पाहिजे. मराठा आणि कुणबी एकच आहेत. सगळे सोयरीची अधिसूचना अंतिम करणं असेल, सर्व Hyderabad Gazette असेल, बॉम्बे गॅझेट असेल, Satara Gazette हे याची अंमलबजावणी व्हावी. आंतरवलीसह महाराष्ट्रातील सर्व गुन्हे मागे घेतले जावेत. आमच्या कोपर्डीच्या ताईला न्याय मिळावा आणि इतर अन्य मागण्या आहेत. या मागण्यासाठी आजचं दादांचा आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांच्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ त्यांचं उपोषण सोडवावं आणि वरील मागण्या मान्य कराव्यात यासाठी आजचा बीड जिल्हा बंद अखंड मराठा समाज बीड जिल्ह्याच्या वतीने करण्यात आला आहे. तरी या बंदमध्ये समाज बांधवांनी किंवा लोक सर्व लोकांनी शांततेने सहभागी व्हायचे. कुणीही कायदा हातात घेणार नाही, कुणीही कुठलं हिंसक कृत्य करणार नाही आणि जर कुणी असं करत असेल तर तो आमचा कार्यकर्ता नाही, तो आमचा माणूस नाही, असं आपला माणूस नाही समजून मराठा सेवकांनी त्यांना तिथंच रोखलं पाहिजे आणि पोलिसांना कळवलं पाहिजे. तसेच पोलीस बांधवांनी सुद्धा असं जे कोणी चुकीचं गैरकृत्य करतील त्यांच्यावर करडी नजर ठेवून त्यांना तात्काळ ताब्यात घेतलं पाहिजे. आणि हा बंद शांततेत आहे. जिल्हाधिकारी महोदयाला निवेदन देऊन आम्ही सगळेजण आंतरवली सराटीला मनोजदादांना पाठिंबा द्यायला जाणार आहोत. आम्ही रोज आंतरवली सराटीला जात असतो. काशीद सर असतील, आमचे गोडसे पाटील आहेत, अनवणीजी आहेत, आमची सगळी टीम असते. रोज आम्ही जातो येतो, परंतु त्या चौकामध्ये रोजच जाणून बुजून तिथं एक आंदोलन बसलं. एकतर चौकात आंदोलन नसायला पाहिजे, बसलं तरी काय हरकत नाही, परंतु एखाद्या गावाला जायचं आहे तर रस्ता बंद करणं हे चुकीचं आहे. आम्ही वारंवार तीन दिवस झाले विनंत्या करत होतो. आम्ही गेलो की कधीतरी सोडायचे, कधी त्यांच्याशी शाब्दिक चकमक व्हायची पोलीस आणि तिथल्या गाव गावातल्या आंदोलकाशी, परंतु ते आंदोलन हे अवैध आहे. जाणून बुजून तिथं मराठा समाजाच्या विरोधात बसवलेलं आंदोलन आहे. हाके आणि वाघमारे नावाचे ग्रस्त तिथं बसलेत, त्यांनी आंदोलन करावं, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, परंतु जाणून बुजून आमच्याच आंदोलनाच्या पुढे बसणं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला काउंटर म्हणून आणि उगाच मराठा समाजाला काही मिळू नये म्हणून ते आंदोलन आहे. धनगर समाजाला काहीतरी मिळावं, ओबीसी समाजाला काहीतरी मिळावं यासाठी ते आंदोलन असलं असतं तर मनोजदादाने आणि मराठा समाजाने मोठं मन दाखवून तिथं पाठिंबा दिला असता, परंतु ते होताना दिसत नाही. जाणून बुजून कुठल्या तरी शक्तीच्या जोरावर, कुठल्या तरी लोकांनी सांगण्यावर, कुणाची तरी सुपारी घेऊन हे आंदोलन तिथं बसलंय आणि त्याचा वारंवार आंदोलक आमचे दादाला लोक महाराष्ट्रातून भेटायला जात होते, येत होते वारंवार. तिथं जाणून बुजून त्या लोकांना त्रास देणं, पोलिसांकरवी कोणाच तरी सांगण्यावरून तिथं अडवणं आणि लांबून उगाच वळसा घालायला लावणं किंवा चुकीचा रस्ता दाखवणं असं होत होतं. त्यामुळे दोन तीन वेळेस आमची शाब्दिक चकमक झाली. रात्री आम्ही पोलीस बांधवांना विनंती करत होतो, परंतु समोरून आम्हाला घोषणा देऊन आम्हाला डिवचण्यात आलं. मग आपलेही शंभर दोनशे तीनशे बांधव जमा झाले होते तिथं, त्यांनीही घोषणाबाजी केली आणि सडनली तो प्रकार घडला. असं कुठलंही आमच्या नियोजनात नव्हतं. नंतर मनोजदादांनी त्याची दखल घेऊन दादा जे काय बोलायचे ते बोलले, त्यामुळे त्याच्यावरती आम्ही आता जास्त बोलणार नाही, परंतु झाला प्रकार चुकीचा आहे. जाणून बुजून ते अशा उपोषण बसवणं आणि समाजाला विरोध करणं हे चुकीचं आहे.
त्या कुठलं नियोजन नाही. अकरा वाजता जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सगळेजण निवेदन देणार आहोत आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवू. परंतु शांततेच्या मार्गाने हा बंद असेल आणि आम्ही सगळे आंतरवलीला दादाला पाठिंबा द्यायला जाणार आहोत.